Munir Mirza, Chief Correspondent of BTS Channel with my colleague Francis Fernandes, Shalu Lode and Shikhar Lavate. I just come to Pune Police Commissioner Office. ते 10 मेला काहीतरी बॉम्बेला 5 पोलीसवाल्यांना डिसमिस केले. आणि कशावर डिसमिस केले? ते बोले hand in glove with some underworld people. अरे तुम्ही पूर्ण तपास करा ना. हे 5 झाले, अजून 5ला 10ला डिसमिस करणार आहे. आमची डीजी साहेब ते बसले बॉम्बेला, मॅडम तुम्ही तपास करा पहिले, ताबडतोब ऑर्डर काढू नका की पोलीस डिसमिस. अरे काय डिसमिस? अरे त्यांची कॅरियर आहे, त्यांचं कुटुंब आहे, they come from good families, they have served the Bombay police, you cannot dismiss that. You also say ना, ते काय वसुलीवाला म्हणजे काय? आम्ही विचारणार, आमच्या पोलीसवर बोटा उचलले तर आम्ही बोटा उचलणार. कोण पोलीसला पाठवतंय वसुली करा म्हणून? ते तपास करा ना. अरे आमचे फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहे, थोडा लक्ष घाला. महाराष्ट्र पोलीस लय टेन्शनमध्ये रात दिन काम करते. पुणेमध्ये रोज सीपी साहेबच्या नावाने बोंब आहे, पुन्हा पोलीसच्या नावाने बोंब आहे. अरे काय चाललंय हे? बॉम्बेला बघा, 10 लोकांची ऑर्डर काढली म्हणजे डिसमिस. अरे काय पोलीस रस्त्यावर पडलाय डिसमिस करायला? कोर्टात जाणार ते. आणि ह्याच्या पाठीमागे कोण कोण आहे ते सगळं काढा ना. तुम्ही मला इन्क्वायरी आहे, इन्क्वायरी आहे, आणि ती पगार बी बंद, सगळं बंद. माझी हंबल रिक्वेस्ट आहे your chief minister Fadnavis साहेब, तुम्ही करा, तुम्ही गृहमंत्री आहे. The moment you have become home minister, every day everybody is picking up fingers against the police department. Road Maharashtra चाललाय. अरे कसा जीवनार कोण माणूस? रोज टेन्शन आहे पोलीसला. फोन करते बिल्डर म्हणतो माझ्या वरती कॉन्टॅक्ट आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट आहे. आता एक बोला फडणवीस साहेब, ते ब्लू नाईलचा मालक तिची हत्या झाली का काय झाला, आजपर्यंत इन्क्वायरी दाबून ठेवलेली आहे. 1-1.5 तास म्हणजे ती मयत झाली. अरे रोडवर कोण मरतोय त्याचा तुम्ही पोस्टमार्टम करताय, फिर का ताहिर जाफरीचा पोस्टमार्टम नाही झाला? Who are the people behind to hush up that inquiry? मानगार्डनवाला थांबवला, गोरेगाव पार्कला दाबला. आणि ते राहत होता रुबी हॉलच्या बाजूला, ते हॉस्पिटल आहे, प्रायव्हेट डॉक्टरनी दिलंय. आणि ते तपास करा ना. कोणी ते इन्क्वायरी दाबून ठेवली आहे? या ना स्टेट सीआयडीला, क्राईम ब्रांचला काढा ना. ते सगळे हशप झाला. त्याच्यामध्ये म्हणत पोलीस गप पडलाय, गप पडलाय, गप नाही पडलाय. तुमच्या सगळ्यांच्या प्रेशरवरून पोलीस पुन्हा पोलीस गप पडली होती. Munir Mirza, chief correspondent BTS channel with my colleague Francis Fernandes, Shalu Lode and Sheikh Lawade at Pune Police Commissioner Office.